आज श्री रामनवमीच्या निमित्ताने कर्जतच्या उल्हास नदीच्या दुसऱ्या तीरावर प्रभू श्री रामचंद्रांची भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे. आपण साऱ्यांनी हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी पाहिलेला आहे. खरं तर आम्हा कर्जतकरांचं भाग्य आहे की या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती विराजमान झालेली आहे. 22 जानेवारीचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण देशाने, जगभरातील असणाऱ्या हिंदूंनी पाहिलेला आहे आणि म्हणूनच संपूर्ण भारत देशातील प्रत्येक शहरामध्ये अशा भव्य दिव्य अशा श्रीरामांच्या मूर्ती उभारल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून खऱ्या अर्थाने रामराज्य हे आज या देशामध्ये आलेलं आहे मोदींच्या रूपाने, हे आपल्याला ह्या विचारातून या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे. आणि जे कार्य नरेंद्रजी मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं आहे ते कार्य नक्कीच उल्लेखनीय आहे. श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर जे अयोध्येमध्ये 500 वर्षे संघर्षानंतर उभं राहिलेलं आहे, हे मंदिर खरोखरच आपल्याला श्रद्धेचं आणि आपल्या परंपरेचं, आपल्या धार्मिक परंपरेचं ते स्थान आहे आणि म्हणून आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. कल्याण मठाचे महंत चंद्रदेव बाबा या कार्यक्रमाला उपस्थित होते, ते माझे गुरुवर्य आहेत. माजी आमदार सुरेश भाऊ लाड होते आणि संपूर्ण कर्जत शहरातील आणि संपूर्ण कर्जत तालुक्यातील तमाम जनता या ठिकाणी या सुंदर अशा सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित होती. हा ऐतिहासिक सोहळा सगळ्यांनीच आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. भव्य दिव्य अशी श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी उभी राहिलेली आहे. वंदनीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर आणि काश्मीरमधील 370 कलम हा हटवला गेला पाहिजे, अशी सातत्याने त्यांची मागणी होती आणि ती मागणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी पूर्ण केली आहे. श्रीरामांचं मंदिरसुद्धा अयोध्येत उभं राहिलं, 370 कलमसुद्धा हटवलं गेलं आणि आज खऱ्या अर्थाने जागोजागी श्रीरामांच्या भव्य दिव्य मूर्ती उभारल्या जात आहेत. आणि मला अजून एक आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की अयोध्येमध्ये जसं श्रीरामांचं मंदिर उभारलेलं आहे, तसेच श्रीरामांची भव्य दिव्य स्मारक मूर्ती अयोध्येमध्ये उभी राहत आहे. ती जवळजवळ 251 फूट अशी मूर्ती अयोध्येमध्ये उभी राहणार आहे. ती जगातली सर्वात उंच मूर्ती आज अयोध्येमध्ये त्या ठिकाणी उभी राहणार आहे. माझ्या मते वर्षभरामध्ये ते काम पूर्ण होईल आणि त्याचा ऐतिहासिक सोहळा आज संपूर्ण जगाला पाहायला मिळेल.